इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनाच्या वतीने संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. शहरातील 16 प्रभागातील 302 केंद्रांवर मतदान प्रक्रिया होणार असून त्यासाठी सर्व केंद्रांवर 1510 अधिकारी, कर्मचारी व 302 पोलीस कर्मचारी नेमण्यात आले आहेत. मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजता प्रचाराची सांगता होणार आहे. दरम्यान शुक्रवारी राजीव गांधी भवन या ठिकाणी चार विभागीय कार्यालयाच्या माध्यमातून एकाच वेळी 1 ते 16 प्रभागांची मतमोजणी होणार आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी सौ पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत 16 प्रभागातून 65 सदस्य निवडले जाणार आहेत. 230 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणुकीसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. यासाठी 302 मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. त्यासाठी 713 बॅलेट युनिट आणि 367 कंट्रोल युनिट सुसज्ज ठेवण्यात आले आहेत. मतदान केंद्रांवर आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध असणार आहेत. निवडणुकीसाठी 17 आणि राखीव 4 अशा क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आचारसंहितेचे काटेकोर पालन व्हावे यासाठी स्थिर आणि फिरते अशा प्रत्येकी चार पथके कार्यरत आहेत. शहरात संवेदनशील एकही केंद्र नाही. मात्र गर्दीची शक्यता आणि खबरदारीचा उपाय म्हणून 74 मतदान केंद्रे संवेदनशील म्हणून निश्चित केली आहेत. त्या ठिकाणी मतदानाच्या पूर्वसंध्येपासून वेबकास्टिंगद्वारे 24 तास नजर ठेवली जाणार आहे. मतदान व मतमोजणीच्या काळात शहरातील 302 मतदान केंद्रांवर 1510 अधिकारी कर्मचारी व 302 पोलीस कर्मचारी नेमण्यात आले आहेत. राजीव गांधी भवन येथून निवडणुकीचे साहित्य व मतदान यंत्रणे 14 जानेवारी रोजी सायंकाळी वितरित केली जातील. त्याच ठिकाणी संकलन केले जाईल. त्यासाठी ST व खाजगी 72 वाहने असणार आहेत. मतदान व मतमोजणीसाठीचे दोन वेळा प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. निवडणुकीसाठी 2,78,907 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. मतदान केंद्रावर कोणालाही मोबाईल नेता येणार नाही. 100 मीटर अंतराबाहेर मोबाईलसाठी स्वतंत्र मोबाईल संकलन कक्ष असणार आहे. केंद्रावर व्हीलचेअर, रुग्णवाहिका तसेच गर्दींवर नियंत्रण करण्यासाठी NCC पथकाची मदत घेतली जाणार असल्याचे निवडणूक अधिकारी सौ पल्लवी पाटील यांनी सांगितले. यावेळी उपायुक्त नंदू परवळ, विजय राजापुरे, नितीन बनगे आदी उपस्थित होते.
शहराची महापालिकेची ही पहिली निवडणूक आहे. त्यामुळं शहरातील सर्व नागरिकांनी आपला जो संविधानाने दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो बजावावा. येत्या 15 जानेवारीला सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये सर्वांनीच मतदान करावं, संविधानाचा हक्क बजावावा आणि योग्य उमेदवाराला महापालिकेमध्ये निवडून द्यावं, ही सर्वांना मी रिक्वेस्ट करते. सर्व नागरिकांनी परत एकदा विनंती की सर्व नागरिकांनी मतदान करावं. आमचा आचारसंहिता कक्ष आणि आमचा स्वीपचा कक्ष या बाबतीत कंटिन्युअस कारवाई करत आहे, मतदान जनजागृती करत आहे. मात्र माझंही कर्तव्य आहे की आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करावं की मतदान करा, संविधानाने दिलेला आपला हक्क बजावा.